गेल्या महिन्यांमध्ये आडगाव हद्दीमध्ये एमडी मॅफेड्रॉन ड्रग्ज प्रकरणात एकाला अटक करण्यात आली होती, परंतु दुसरा इसम संशयित पसार होता. त्यास शहर गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाने बळी मंदिर परिसरातून अटक केली आहे. राहुल नारायण शिंदे, राहणार हनुमान नगर, अमृतधाम पंचवटी असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. गेल्या 14 फेब्रुवारी रोजी आडगाव परिसरातून संशयित दम्मराज उर्फ सागर बाळासाहेब शार्दूल, राहणार राजवाडा, दिंडोरी रोड यास शहर गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाने अटक केली असता त्याच्याकडून 27,500 रुपयांचे 5.5 ग्रॅम एमडी ड्रग सापडले होते. मात्र त्याचा साथीदार राहुल शिंदे पसार झाला होता. या प्रकरणी आडगाव पोलिसात गुन्हा दाखल होता. दरम्यान युनिट 1चे अंमलदार नितीन जगताप यांना संशयित राहुल शिंदे बळीराम मंदिर परिसरात येणार असल्याची खबर मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर, हवालदार ठाकरे, परदेशी पानवळ, राठोड, जगताप, शेख, पालखेडे यांच्या पथकाने सापळा रचून त्यास अटक केली आहे. त्यास तपासासाठी आडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.